देवळालीत प्रचार फलकांची तोडफोड प्रभाग तीनमध्ये राजकीय तणाव देवळाली नगरपालिकेसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होत असून निवडणुकीच्या रणधुमाळीत पुन्हा एकदा प्रचाराला जोर चढला आहे मात्र या प्रचारात कुरघोडीची नीच पातळी गाठल्याचं चित्र समोर आलंय देवळालीतील प्रभाग क्रमांक तीनमध्ये शिवसेना शिंदे गट उमेदवारांचे प्रचार फलक अज्ञात व्यक्तींनी फाडून फाड पाडून फाडल्याची घटना घडली आहे निवडणूक स्थगित होण्यापूर्वीही शिवसेना शिंदे गटाचे प्रचार फलक फाडण्यात आले होते त्यावेळी राजकीय वातावरण गढूळ होऊ नये म्हणून दुर्लक्ष केल्याचं शिवसेनेचे नेते व उमेदवार प्रशांत शिवाजीराव मुसमाडे यांनी सांगितले मात्र आज पुन्हा एकदा आमचे फलक काढून फेकून देण्यात आले असून त्या जागी थेट भाजपाचे फलक लावण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय हे कृत्य कोण करत आहे हे आम्हाला ज्ञात आहे त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं मात्र आमच्या विजयाची खात्री झाल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली मुसमाडे यांनी केलाय दरम्यान प्रचार फलकांची तोडफोड ही निवडणूक आचारसंहितेची पायामल्ली असल्याने संबंधित यंत्रणांनी तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येते प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात अशा घटनांमुळे देवळाली राजकारण राजकीय वातावरण अधिकच तापण्याची शक्यता आहे प्रवारा प्रभाग क्रमांक तीन मध्ये मी स्वतः तिथे उमेदवार आहे आणि माग आठ दिवसापूर्वी प्रभाग क्रमांक तीन मध्ये आम्ही जे काही बोर्ड होते तर ते बोर्ड मागून लेटनी कटरणी फाडण्याचा प्रयत्न झाला त्यानंतर आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की इलेक्शनचं वातावरण खराब होऊ नये म्हणून परंतु आता पुन्हा इलेक्शन पुढे गेलं आणि आम्ही काल बोर्ड लावले तर आमचा ह्या ठिकाणी इथं जी दिसतंय तर ह्या ठिकाणी भाजपच्या बोर्डच्या तिथं शिवसेनेचा बोर्ड होता तर तो बोर्ड आज तिथं भाजपचा बोर्ड आहे आमचा बोर्ड इथं खाली पडलेला होता आता इथं तुम्हाला उभा दिसतोय हा बोर्ड तर तुम्ही मागच्या वेळेस जे फुटेज आहे त्याच्यात दिसल की बोर्ड खाली पडलेला होता तर तो, तो पडलेला होता की पाडलेला होता हा एक प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे परंतु हे जी घटना घडली तर ही मुद्दाम केल्यासारखी घटना आहे प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवसैनिकांना दमदाटी करणे बोर्ड फाडणे अशा घटना घडत आहे तरी विरोधकांनी राजकारण करताना किंवा आज मतं मागताना सर्व लोकांकडे जाऊन मतं माग अशा प्रकार करू नये आमची विजयाची खात्री बघून त्यांच्या पायाखालची वाळू आहे बोर्ड फाडल्याने बोर्ड नसल्याने विजय होतो परंतु असं नसतं परंतु हे काय जे काही कृत्य चालले आहेत त्यांचे हे बालिशपणाचे कृत्य आहे